हो, ॲड्रेस आपला?
आपला ॲड्रेस चिकलठाणा एअरपोर्ट रोडवर आहे. जालना आणि इकडून येणारे कस्टमर बुलढाणा, जालना, बीडवरून येणारे कॅम्ब्रिज क्रॉस केला की एक किलोमीटरच्या अंतरावर राईट हँड साईडवर आपला हे मॉल आहे. आणि इकडून हे गंगापूर सिटीमधले, औरंगाबादचे सिटीमधले, सिल्लोडचे आणि अहमदनगर, पुण्याचे, ते एअरपोर्ट क्रॉस केलं का लेफ्ट हँड साईडवर एक किलोमीटरच्या अंतरावर.
हम्म,
हे एल पी जीचा गॅस पंप आहे, याच्यामध्ये आहे आपलं गायत्री लॉन्स आहे.
हम्म, हम्म. अ, भाऊ, लोनवाल्यासाठी काही असं म्हणजे कोणकोणत्या बँके वगैरे सोबत तुमचा टायअप वगैरे कसं आहे प्रोसेस?
आपले पाच सहा बँके आहे टायअप झालेले. ए you finance आहे, पिरामल आहे, एच डी बी आहे, श्रीराम आहे आणि चोलामंडलम आहे, इक्विटस आहे. पाच सहा बँक आहे आपल्याजवळ.
एनी टाईम आपल्या स्टॉकमध्ये वीस पंचवीस गाड्या अवेलेबल राहतात.
वीस पंचवीस नाही, पस्तीस चाळीस,
पस्तीस चाळीस गाड्या
कमीत कमी पस्तीस चाळीस पन्नास असं राहतात आपल्याजवळ.
प्रत्येक ब्रँडच्या तुम्हाला मॉडेलच्या गाड्या मिळतात.
आता हां, आता हे स जास्तीत जास्त गाड्या विकले ना.
हां,
आता आपल्याजवळ एक तीस बत्तीस गाड्याचा आता स्टॉक आहे आणि तीन चार ते नवीन आलेले आहे. त्याच्यामध्ये सर्व रेंज आहे ना, दहा लाखचे आणि एका लाखाचे सर्व सर्व गाड्या आहे.
Low budget to high budget सगळ्या गाड्या अवेलेबल.
हा, सगळ्या गाड्या आहेत. आणि petrol, C N G, diesel.
ते पूर्ण भरलेलं राहतं. आता स्टॉक ॲड होणार आहे.
हां, आता येणार आहे ना गाड्या, खरेदी चालूच आहे आमची.
भाऊ, नंबर?
हे आपलं बोर्डवर नंबर आहे, F M car mall, nine eight nine zero three eight three eight one three.
Thank you.
X I आहे पेट्रोल, दोन हजार सोळाची.
या गाडीसाठी कमीत कमी मला दीड एकशे मेसेज आला असेल व्हॉट्सअपला.
हो, गाडी दोन हजार सोळाची आहे. इंटिरियर बघा बघा, म- समोरच्या माणसाने लईच खर्च केलेला आहे, चाळीस पन्नास हजार खर्च केलेला आहे. Touch screen, music system, seat cover हे आणि मॅगव्हील चारोही, टायर चारोही नवीन. फक्त चाळीस हजार चाललेली आहे, प्युअर पेट्रोल आहे, दोन हजार सोळाची.
दोन हजार सोळा मॉडेल.
सोळा मॉडल आहे. गाडी बघा ना कशी आहे, इंजन वगैरे एक आवाज नाही गाडीमध्ये आणि फक्त चाळीस हजार चाललेली आहे. चार लाख ऐंशी हजारचा ऑफर आहे. तीन सव्वा तीन लोन होतात या गाडीवर.
ते सव्वा तीन लोन.
हो, याचा सौदा चालू आहे. समोरच्या माणसाला एक साडेतीनपर्यंत लोनची आवश्यकता आहे, ते बँकवाले म्हणलं का हो मी देतो. <clears throat> Next आहे वोक्सवेगनची पोलो, जी टी मॉडेल आहे, हायलाईन आहे, टॉप मॉडेल, वन पॉईंट फाईव्हवाला इंजन आहे, डिझेल.
हे टॉप मॉडेल आहे भाऊ. Mag wheel, airbag, auto climate A C, steering audio control system, auto mirror आणि हे वन पॉईंट फाईव्ह इंजन आहे.
One point five.
One point five G T model म्हणतात याला.
या गाडीचं टॉप स्पीड काय असेल?
दोनशे चौदा पंधराचा मॉडेल आहे. पुणे नंबर आहे. ग्रे कलर आहे, ब्लॅक नाही, ग्रे कलर आहे. तुमच्या कॅमेरामध्ये थोडासा ब्लॅक शेड मारतात ते आणि हे ग्रे मेटॅलिक शेड आहे. चार लाख पंधरा हजारचा ऑफर आहे.
चार लाख पंधरा हजार.
पंधरा हजारचा. हे याचा तर टोकन आला, त्याला जाऊ द्या.
गेली ही गाडी.
हे गेली आहे. तुम तुम्हाला त्या आपला एक व्हिडिओ होता ना, त्याच्यामध्ये आपण अं, सव्वा एक लाख वीस हजारचा ऑफर दिला होता.
हम्म, हम्म.
एक लाखला दिली मी गाडी.
जबरदस्त गाडी आहे.
हा, गाडीला बघायचं काम नाही. इकडे या. नेक्स्ट आहे मारुतीची वॅगनार, दोन हजार पंधराची आहे. कंपनी सी एन जी आहे, petrol plus C N G. एकदम ओरिजिनल गाडी, अठ्याहत्तर हजार चाललेली आहे. कंपनी सी एन जी भाऊ.
गाडी एकदम क्लीन आहे.
एकदम नीट अँड क्लीन. टायर वगैरे बी सी एटचे नवीनच आहे चारू पण. इंजन चांगला, सस्पेन्शन चांगला, गाडीला गॅरेजचं कामीच नाही.
ही company fitted C N G का?
Company fitted C N G आहे, दोन हजार पंधराची.
दोन हजार पंधरा.
हो.
काय सांगता?
चार लाख दहा हजारचा ऑफर आहे.
कमी होईल बैठक.
कमी होईल ना, हे सगळं ऑफर दिलेलं आहे मी, बसल्यावर कमी होईल ना. ह्याच्यावर पण लोन वोन सगळं होतं, भरपूर लोन होतं. ते सी एन जी आहे ना, लोन भरपूर होतं.
हम्म.
हे नेक्स्ट आहे होंडाईची ग्रँड I ten.
Grand I
हां, स्पोर्ट मॉडेल आहे, दोन हजार पंधराचं. एकदम टॉप क्लास कंडिशन आहे. फक्त चौवेचाळीस हजार चाललेली आहे.
चौवेचाळीस हजार.
फक्त चौवेचाळीस. आणि हे पण सी एन जी आहे, petrol plus C N G. उघडून दाखवू का?
हम्म.
काय असतं?
सी एन जी टँक आहे भाऊ.
हे पण कंपनी फिटेड आहे का?
नाही, हे आउटसाईड फिटेड आहे. एक एक वर्षाचं याला गॅ गॅरंटी वॉरंटीवाला बसवलेला आहे. लोवेटोचा किट आहे. ह्याच्या बिल आहे पैसष्ट हजारचा सी एन जीच्या, फक्त किटचं बिल पैसष्ट हजारचं आहे.
किटचं
पाच महिने झाले समोरच्या माणसाने बसलेलं. दोन हजार पंधराची स्पोर्ट मॉडल आहे. साडेचार लाखचं ऑफर आहे या गाडीत.
साडेचार लाख.
हो, गाडी एकदम कडक, बघायचं काम नाही. नेक्स्ट आहे मारुतीची वॅगनार दोन हजार चौदाची, V X I, pure petrol आहे. फक्त चौदा हजार आठशे चाललेली हा भाऊ हे.
चौदा हजार आठशे किलोमीटर बस.
बस, एकदम ओरिजिनल गाडी, बघायचं काम नाही गाडीला.
एअरबॅग आहे का याच्यात?
नाही, हे व्ही एक्स आय मॉडेल आहे. ए सी, पॉवर स्टेअरिंग, चारो power window, inbuilt system, auto mirror सगळं येईल. डिग्गी वायपर आहे पाठीमागे आणि सेंट्रल लॉकिंग आहे कंपनीच्या, रिमोट कंट्रोल.
काय सांगता?
ह्याच्यात तीन लाख नव्वद हजार. फक्त चौदा हजार आठशे चाललेली, काहीच नाही, एकदम शोरूम Condition, एकदम शोरूम कंडिशन.
चौदा हजार kilometre.
हे हुंडाईची इऑन आहे दोन हजार बाराची.
Run run
नाही ना, चाबी आहे. अरे एकदम इंटेरियर मस्त आहे भाऊ गाडीचा, रिव्हर्स कॅमेरा हे वगैरे सगळं. हे पण petrol plus C N G आहे. Touch screen music system, seat cover नवीन आणि फक्त पैसष्ट हजार चाललेली आहे. अपोलोची याचा पण टायर नवीन वगैरे आहे गाडीला, अपोलो एम आर एफचे. आणि हे पण petrol plus C N G हे.
petrol plus C N G.
हां, पेट्रोलवरतीच याला बावीस तेवीसचं मायलेज येतं इऑनला. हे प्लस सी एन जी पण आहे. सी एन जीमध्ये एक के जीमध्ये हे मायलेज देतास बत्तीस पैतीस असा मायलेज जास्त. हजार रुपयाच्या सी एन जीमधून मुंबई टू औरंगाबाद आली फक्त.
Mumbai to Aurangabad हजार रुपये.
हा हा हजार हजारचं पण नाही गेला, एक नऊशे चाळीस नऊशे पन्नासचा सी एन जी.
काय आहे ऑफर?
गाडी एकदम ओरिजिनल आहे, दोन हजार बाराची आहे, दोन लाखचं ऑफर आहे.
दोन लाख.
हां, याच्यावर पण लोन वोन होईल हा.
जे ऑफर दिला त्याच्यात बी कमी होईल.
कमी होईल आणि लोन वगैरे सुद्धा होईल याच्यावर. दोन हजार बाराचं आहे, एक सव्वा लाखपर्यंत लोन होता या गाडीवर. आणि ओरिजिनल पेंट आहे गाडीचा, इंजन सस्पेन्शन वगैरे चांगलं आहे, A C V C central locking, tyre नवीन, दोन एम आर एफचे, दोन सी एटचे.
Tyre नवीन.
नेक्स्ट आहे मारुतीची वॅगनार दोन हजार नऊ, फर्स्ट ओनर आहे गाडी.
ही समोर.
हां, आणि हे पण petrol plus C N G आहे. हे कमी बजेटचे कस्टमरसाठी,
हम्म, हम्म, हम्म.
जो पहिल्यांदा गाडी घेतात ना सव्वा दीड लाखांची, त्यांच्यासाठी आणतात आम्ही चांगल्या गाड्या.
बरोबर. गाडी छान आहे मग एकदम.
हां, चारो power window, A C, power steering, centre lock आणि सोने पे सुहागा C N G.
C N G गाडी आहे.
हां, एक लाख साठ हजारचा ऑफर आहे आणि फर्स्ट ओनर आहे.
फर्स्ट ओनरमध्ये
फर्स्ट ओनर, दोन हजार नऊची, एक लाख साठ हजारमध्ये आपण निगोशिएबल करू ना बसल्यावर.
आहे. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे मारुतीची झेन एस्टिलो. हे प्युअर पेट्रोलमध्ये आहे, दोन हजार दहाची. क्यों भाई साहब, बैठो, चाय मंगाते
नहीं नहीं, मैं आया था खास उसका जरा कुछ जगह निकालो.
काय क्या
मैं <laughs>
अपना खुद अभी आगे का चल रहा है, इधर कैम्ब्रिज से ये रिंग रोड जा रहा ना, चल रहा वहाँ पे शिफ्टिंग का भी.
हाँ हाँ हाँ. अच्छा अच्छा. मैं घर पे मतलब काम चढ़े में खाली खाली है.
हम्म.
मैं उसके वास्ते जाया था, बोलने बात करने.
काय सांगू?
दोन हजार दहाची आहे भाऊ, प्युअर पेट्रोल आहे, व्ही एक्स आय आहे, ए सी, पॉवर स्टेरिंग, चारो पॉवर विंडो. याचे दीड लाख रुपये ऑफर आहे.
दीड लाख रुपये.
हो, के सिरीज इंजनमध्ये जो वॅगनारमध्ये इंजन येतात ना, तेच याच्यामध्ये आहे झेन एस्टिलोमध्ये.
हम्म.
हे फोगलाईट वगैरे आणलेले आहे, आज बसवायचे ते. गाडी चांगली आहे, ओरिजिनल आहे, इंजन वगैरे चांगलं आहे, ए सी वगैरे.
आता तुम्ही ऑफर दिलं त्याच्यात कमी होणार आहे का?
हा, होणार ना, हे ऑफरच आहे ना, कमी होणार बसल्यावर. हे दोन हजार नऊची. नेक्स्ट आहे I ten, pure petrol, sport model.
बोलते मैं फिर.
बोलता इंशाल्लाह. नदीम मैंने इधर डाल दी गाड़ी
हाँ ना रे बाबू बोल रहे थे वो.
चल रही है.
काय सांगता भाऊ?
चला ना. हाँ.
दोन हजार नऊची आहे ही. एक लाख पंचेचाळीसचा ऑफर आहे, बसल्यावर कमी जास्त होईल.
मंगाऊ फिर.
हो, कमी चाललेली आहे, एक लाख पंचेचाळीस.
एक लाख
I ten sport, sport model आहे, सत्याहत्तर हजार फक्त.
kilometre.
गाडी मेकॅनिकल टाईट आहे एकदम, इंजन वगैरे सस्पेन्शन वगैरे चांगलं आहे, ए सी बी सी सगळं आणि हे ए सी, पॉवर स्टेरिंग, चारो power window, inbuilt system, centre lock सगळं येतात. डिग्गी वायपर याच्यामध्ये.
टायर वगैरे नवीन आहे.
काय करायचं गरजच नाही गाडीला, फक्त पेट्रोल टाकायचं आणि चालायचं काम.
हो, इकडच्या गाड्या विकल्या गेल्या का?
ब- मी व- तेच तुम्हाला बोलायचं होतं. हे आता नवीन स्टॉक आलेला आहे, याचा एक दोन तीन दिन लागेल याला ते मतलब थोडा सेंटर क्लिनिंग वगैरे करायला.
हम्म,
हे रात्री चाली.
हम्म. अच्छा अच्छा.
हे टियागो आहे, दोन हजार अठरा वीसची आहे, मॅन्युफॅक्चरिंग अठरा आहे, रजिस्ट्रेशन वीस आहे, फर्स्ट ओनर आहे आणि फक्त नऊ हजार चाललेली आहे, पेट्रोल.
हम्म, हम्म. अच्छा.
एक्झॅक्ट मॉडल आहे, टॉप मॉडल आहे टियागोमध्ये. गाडी उघडी आहे का बघा जरा. हा, उघडी आहे. इंटिरियर बघा बघा, हे दोन तीन दिवसात हे तयार होणार गाडी. एअरबॅग वगैरे सगळे येतात याच्यामध्ये. नऊ हजार काहीच चाललेली नाही ना, फक्त नऊ हजार किलोमीटर.
नऊ हजार किलोमीटर.
हे दोन तीन दिवसात हे रेडी होणार गाडी.
अच्छा.
जो भी तुम्हारा वीडियो देख रहे हो, ये गाड़ी के लिए दो तीन दिन के बाद फ़ोन लगाना, दोन तीन दिवसात. आणि.